तर मित्रांनो, तुम्ही या केळीचा पोंगा बघू शकता की आज जर पाहिलं तर हे ढगाळ वातावरण तुम्हाला दिसतंय. म्हणजे गेल्या 15 दिवसापासून थंडीचा प्रादुर्भाव इतका वाढलेला आहे की थंडीमुळे अक्षरशः पिकांची वाढ खुंटलेली आहे. त्यातच पानांची साईज असेल, पानांचा कलर असेल, पिवळेपणा असेल, या गोष्टी आपल्याला पाहायला मिळत आहे. पण अर्थात तुम्ही आज या केळीचा पोंगा बघा, हिचा पोंगा वाढ थोडी खुंटलेली आहे. वाढ मान्य आहे की वाढ थोडी खुंटलेली थंडीमध्ये, पण पोंगा बघा सरळ चालू आहे. याचं एकमेव कारण म्हणजे या केळीकडे ज्या शेतकऱ्यांनी लक्ष दिलं, ज्या काही शेड्यूलप्रमाणे रोजच्या प्रॅक्टिसेस आहे, ड्रेंचिंग असेल, फवारणी असेल, पाण्याचं व्यवस्थापन असेल, ते व्यवस्थित करताय. आज तुम्ही पाहू शकता एकही पोंगा थंडीमध्ये वाकडा झालेला नाही आहे. का तर शेतकऱ्यांनी याच्याकडे लक्ष दिलं, ते घाबरून गेले नाही. वाढ खुंटली म्हणून त्यांनी ड्रेंचिंग थांबवली नाही, पाणी व्यवस्थापन असेल ते थांबवलं नाही, फवारणी असेल ते थांबवलं नाही किंवा काही कंप्लेंट त्यांनी केली नाही. त्यांना माहिती आहे की ढगाळ वातावरण आहे, थंडीचा परिणाम आहे, पानं सुकलेले आहेत किंवा पानांमध्ये जो काही पानाची साईज आहे ते कमी झालेली आहे, अर्थात स्ट्रेसमध्ये झाड गेलेलं आहे. पण जो पोंगा निघतो आहे ना तो अगदी सरळ आहे आणि व्यवस्थित आहे, तो काही वाकडा तिकडा झालेला नाही आहे. म्हणून सांगायचं तात्पर्य एवढंच आहे की हे जे ढगाळ वातावरण असेल, थंडीचा परिणाम असेल, त्या काळामध्ये पिकाकडे दुर्लक्ष न करता त्याच्या काही ज्या प्रॅक्टिसेस आहे, फवारणीचं शेड्यूल असेल, ड्रेंचिंगचं असेल, त्याच्यानंतर पाणी व्यवस्थापन असेल, हे आपल्याप्रमाणे आपण चालू द्यायचं. थंडीमुळे झाड, कुठलंही झाड असो, कुठलंही पीक असो, स्ट्रेसमध्ये जातं, पण आपण आपल्या प्रॅक्टिसेस सोडायचं नाही. त्याचा परिणाम आपण बघू शकतो, सरळ पोंगा निघलेला आहे. आणि जेव्हा हे वातावरण क्लिअर होईल त्यावेळेस हा पोंगा चांगला निघेल, पानांची साईज वाढेल, कारण की ऑलरेडी खालून त्याला आपण ज्या काही प्रॅक्टिसेस आहे, जे काही नियोजन ते करत आहोत. फक्त स्ट्रेसमध्ये झाड गेलेलं आहे. एकदाचं वातावरण क्लिअर झालं तर आपल्याला ही केळी चांगल्या प्रकारे ग्रीप घेताना दिसेल. पण घाबरून जाण्याचं कारण काही नाही. शेतकरी काय करतो की ज्यावेळेस पिकाची वाढ थांबते, साहजिकच आहे थंडीमध्ये कुठलंही पीक असो ते थांबणारच, स्ट्रेसमध्ये जाणारच आहे. म्हणून घाबरून जाण्याचं कारण नाही. आपल्या आपल्या जे काही कामं असतील, आपले काही जे रोजच्या प्रॅक्टिस असेल त्या पिकाच्या करत राहायच्या. थोडं स्ट्रेसमध्ये गेल्यानंतर झाड परत ग्रीप घेईल. एकदाचा स्वच्छ प्रकाश झाला की आपलं पीक चांगल्या प्रकारे येतील. आता ह्या ढगाळ वातावरणामध्ये काय होतं की दिवसाचा जो प्रकाश आहे, जो सूर्यप्रकाश आहे तो कमी मिळतो. अर्थातच सूर्यप्रकाश कमी असला तर झाडाचं जे काही प्रकाश संश्लेषणची क्रिया आहे ती मंदावते. त्याच्यामुळे जी काही अन्ननिर्मिती असेल पानांमध्ये, झाडांमध्ये जे अन्ननिर्मिती करतात ती थोडी मंदावते. त्यामुळे झाडांची वाढ खुंटते, झाड स्ट्रेसमध्ये जातं. ज्यावेळेस सूर्यप्रकाश क्लिअर होतो, ज्यावेळेस ढगाळ वातावरण नाहीसं होईल, त्यावेळेस आपलं पीक आहे त्या कंडिशनला चांगल्या जोमात वाढेल, ग्रीप घेईल आणि चांगल्या कंडिशनमध्ये आपलं पीक येईल. म्हणजे सांगायचं तात्पर्य असं होतं की या ढगाळ वातावरणामध्ये या केळीनं अजूनसुद्धा पोंगा, याचं पोंगा भरणीसुद्धा झालेली नाही आहे. फक्त ज्या काही प्रॅक्टिसेस हे रेग्युलर त्या चालू आहे. पोंगा भरणी आता करायची आहे आणि पोंगा भरणीसाठी चांगला पोंगा निघतो आहे, म्हणून अजून पोंगासुद्धा वाकडा झालेला नाही आहे. मग अशा प्रॅक्टिसेस आपण करू शकतो केळी या पिकासाठी.
तर मित्रांनो, थंडीमध्ये या घाबरून जाण्याचं काही कारण नाही आहे. पोंगा वाकडा झाला तर आपल्या रेग्युलर प्रॅक्टिसेस आपण चालू ठेवायच्या, याच्यामध्ये एवढं घाबरून जाण्याचं काही गरज नाही. तर मित्रांनो, माहिती कशी वाटली? माहिती आवडल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.